ट्रॅव्हल्स दुचाकीचा अपघात, दोन ठार. केज तालुक्यातील होळजवळील घटना. अंबाजोगाई येथून केजच्या दिशेने चाललेल्या ट्रॅव्हल्स व दुचाकीची धडक होऊन घडलेल्या अपघातात दुचाकीवरील दोघेही ठार झाल्याची घटना बुधवारी दिनांक 18 जून रोजी होळ, तालुका केज येथे घडलेली आहे. ह्याबाबतची माहिती अशी आहे की दत्तात्रय बबन फुगारे वय 35 वर्ष, राहणार होळ आणि संतोष भडके वय 32 वर्ष, राहणार मोरवड, तालुका रेणापुरी, जिल्हा लातूर हे दत्तात्रय फुगारे यांच्या शेतात सालगडी म्हणून कामाला आहेत. दोघे बुधवारी रात्री गाडी क्रमांक MH 44 AN 8418वर बसून हॉटेलवर जेवण्यासाठी गेले होते. जेवण करून ते परत शेतात जाताना अंबाजोगाईकडून केजच्या दिशेने चाललेले ट्रॅव्हल्स क्रमांक MH 24 AT 9900 ह्याने दुचाकीला जोराची धडक दिली. ह्या अपघातात दुचाकीवरील दत्तात्रय बबन फुगारे राहणार होळ आणि संतोष भडके दोघेही ठार झाल्याची घटना घडलेली आहे. अंबाजोगाई येथून केजच्या दिशेने चाललेल्या ह्या ट्रॅव्हल्सने दुचाकीला जोराची धडक दिल्यामुळे हे दोन्ही व्यक्ती जागीच ठार झाल्याची घटना काल केजजवळील होळ ह्या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेमध्ये दोन्ही व्यक्ती जागीच ठार झाले असून हा भीषण अपघात केज तालुक्यामध्ये घडलेला आहे.